हिंदुहृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, Rasap, Maharashtra Nirman Sena या महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांचा उमेदवारी अर्ज 22 तारखेला पुण्याला त्या ठिकाणी भरण्यात आला. त्यानंतर महायुतीच्या माध्यमातून 25 तारखेपासून आज घरोघरी जवळपास सगळीकडे घरपोच, डोर टू डोर असा प्रचाराचा प्रवास आता पूर्ण झालेला आहे. कालच खोपोलीला महायुतीची प्रचंड अशी रॅली खोपोली शहरामध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. उद्यासुद्धा या महायुतीच्या रॅलीमध्ये सर्वच महायुतीचे नेते, सर्व कार्यकर्ते यांचा उद्यापासून सकाळी पळसदरीच्या मठामधून 10 वाजता प्रारंभ प्रचाराला सुरुवात होईल रॅलीच्या माध्यमातून. सदरची ही रॅली कर्जत, त्यानंतर कर्जत ग्रामीण या ठिकाणी असं खांडपा असेल, वेनगाव असेल, कडाव, कशेळे, कळंब मार्गी खांडस अवलंबन करून पुन्हा कळंब आणि पोशीर, नेरळ आणि डिकसळ या मार्गे कर्जत शहरामध्ये संध्याकाळी 6 वाजता या रॅलीचं खासदार आणि सर्व राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष, सर्वच महायुतीचे आणि त्यामध्ये आमदार महेंद्र थोरवे यांचासुद्धा सहभाग असेल, सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्ते ह्या रॅलीमध्ये उत्स्फूर्त असा सहभाग या ठिकाणी देणार आहेत. सदरची ही रॅली देशाचे केंद्रीय मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेब यांची जाहीर सभा खालापूर तालुक्यामध्ये चौक फाटे या ठिकाणी संध्याकाळी 7 वाजता होणार आहे आणि ह्या रॅलीमधून आलेले सर्व कार्यकर्ते त्या प्रचारसभेमध्ये आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांच्या सभेमध्ये त्या ठिकाणी सगळे सहभाग घेतील. गेल्या अनेक दिवसापासून आपण जर बघितलं, भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, महाराष्ट्र निर्माण सेना असेल, या सर्वांनी या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या मोठमोठ्या सभा या ठिकाणी त्यांनी घेतलेल्या आहेत आणि उत्स्फूर्त असा या ठिकाणी पाठिंबा आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे यांना मिळतोय. यामध्ये खरोखरच या ठिकाणी मला आनंद जिल्हाप्रमुख म्हणून वाटतोय. आणि 10 तारखेला सुद्धा कर्जत विधानसभेची पोसरी येथे शिवसेनेची पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची, बूथ प्रमुख असतील, शिवदूत असतील, शाखा प्रमुख आणि सर्वच पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी एक मार्गदर्शक या ठिकाणी बैठक आयोजित केलेली आहे. जवळजवळ 11 तारखेपर्यंत पुण्याला आदरणीय मुख्यमंत्री राज्याचे एकनाथजी शिंदे यांचंसुद्धा रोड शो त्या ठिकाणी होणार आहे. आणि 8 तारखेला 4 वाजता या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या या उपसभापती आणि शिवसेनेच्या नेत्या नीलमताई गोरे यांचंसुद्धा महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी शिवसेनेच्या बाळासाहेब भवनमध्ये कर्जतला या ठिकाणी महिलांच्या पदाधिकाऱ्यांना त्यासुद्धा त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. अशा प्रचंड म्हणजे असं की आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी केलेला महायुतीच्या माध्यमातून विकास असेल, खासदारांनी केलेला विकास असेल आणि एवढे मोठे पक्ष सगळे एकत्र असताना मावळ लोकसभेच्या मतदारसंघामध्ये 6च्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचेच या ठिकाणी आमदार आहेत आणि सर्वच ठिकाणी या ठिकाणी अजितदादांच्या नेतृत्वाखाली सुनीलजी तटकरे 7 तारखेला त्यांचं मतदान झाले, ज्यानंतर ते सुद्धा या मतदारसंघात 8 तारखेला तळ ठोकून या ठिकाणी राहणार आहेत. आणि अशाच अनेक माध्यमातून शिवसेनेचा या ठिकाणी चांगल्या प्रकारे धडाक्यात प्रचार सुरू आहे. मला खात्री आहे की आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे हे 3 लाखाच्या फरकाने या ठिकाणी निवडून येणार आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांच्यामध्ये प्रचंड उत्साह आहे आणि उद्याची रॅली, 7 तारखेची जी रॅली कर्जतच्या ग्रामीण आणि शहर भागातून जी चौकला जाणार आहे ती यशस्वीरित्या होईल असा मला विश्वास आहे.
2024 13 मे 2024 लोकसभेची जी निवडणूक प्रक्रिया जी चालू झाली त्या लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांची येत्या 7 मे रोजी जी संपूर्ण तालुक्यात आम्ही जी प्रचार दौऱ्याची रॅली जी आयोजित केली आहे त्या निमित्ताने संपूर्ण या रॅलीमध्ये महायुतीचे सर्व घटक पक्ष और त्यांचे नेते हे सगळे या रॅलीमध्ये समाविष्ट होणार आहेत आणि संपूर्ण तालुक्यात आम्ही या रॅलीचं रूपांतर संपूर्ण तालुका फिरल्यानंतर कर्जतमधून ही रॅली जाईल आणि ही रॅली चौक येथे विसर्जित केली जाईल आणि 7 वाजता केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या सभेला ही रॅली तिथे जाईल. तसेच जे पूर्ण प्रचारादरम्यान सर्व महायुतीचे घटक पक्षांचे विविध मेळावे, मग राष्ट्रवादीचा मेळावा असेल, भाजपाचा मेळावा असेल, मनसेचा मेळावा असेल, RPIचा असेल, हे सर्व पक्षांचे मेळावे भरघोस असे झाले आणि अतिशय गर्दी होती, अतिशय उत्साह या सगळ्यांमध्ये होता. आणि उद्यापासून हे सगळे महायुतीचे घटक पक्ष या रॅलीमध्ये आमच्याबरोबर समाविष्ट होतात. तसंच प्रचार दौऱ्यामध्ये सुद्धा जे आम्ही होम टू होम घरोघरी पत्रकं वाटली त्यामध्ये सुद्धा हे सर्व घटक पक्ष आमच्याबरोबर सामील आहेत आणि येणाऱ्या काळात सर्व हे घटक पक्ष 13 तारखेपर्यंत संपूर्ण आपली ताकद पणाला लावून या महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांना भरघोस मतांनी विजय करतील एवढी मला तालुका प्रमुख म्हणून नक्कीच खात्री आहे.